नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा आदत किंग साई तसेच विठ्ठल नाना बुतकर यांचा आदत किंग सुंदर. मित्रांनो, ह्या दोघांचे पैरे कोणासोबत झालेले आहेत हे मी तुम्हाला 100% या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तसेच रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा पळणार आहे का, तर नाही. मित्रांनो, आज सोन्या 50-50 केसरी मैदानाला सुरुवात झालेली आहे. या सोन्या सोन्या 50-50 केसरी मैदानात बरेच रती महारथी आलेले आहेत. त्यात आपला रणजित निंबाळकर सरांचा आदत किंग साई तसेच जो नवीन खरेदी केलेला सुंदर तसेच सर्जा आहे का, तर मित्रांनो, साई आणि नवीन खरेदी केलेला सुंदर तर 100% येणार आहे. तसेच सर्जा ह्या मैदानात नाही दिसणार, सर्जा डायरेक्ट 29च्या मैदानात दिसणार आहे. तर मित्रांनो, साईचा पैरा कोणासोबत, तर मित्रांनो, साईचा पैरा आहे नांदेड सिटीचा शास्त्रीसोबत. शास्त्री आणि आदत किंग साई ही जोडी सोन्या 50-50 केसरी मैदानामध्ये 100% पलताना दिसणार आहे. तसेच विठ्ठल नानांची जो नवीन खरेदी केलेला सुंदर, तर मित्रांनो, सुंदर कोणासोबत, तर मित्रांनो, सुंदर आहे नांदेड सिटीचा भारतसोबत. नांदेड सिटीचा भारत आणि विठ्ठल नानांचा सुंदर ही जोडी 100% आजच्या मैदानात सोन्या 50-50 केसरी मैदानात पलताना दिसणार आहे. म्हणजेच काय, घरचाच साज आदत किंग साई आणि नांदेड सिटीचा शास्त्री तसेच विठ्ठल नानांचा सुंदर आणि नांदेड सिटीचा भारत या दोन जोड्या आजच्या सोन्या 50-50 केसरी मैदानात 100% पलताना दिसणार आहे. धन्यवाद मित्रांनो.